असं आहे की congress पक्षामध्ये जेव्हा संजय निरुपम काम करत होते, दोन हजार एकोणीसची जी निवडणूक होती, संजय निरुपम काँग्रेसच्या वतीने लढले होते, तर तीन लाख करीब मत त्यांना मिळाला होता. आणि दोन हजार चोवीसमध्ये परिस्थिती एकदम बदलली आहे. दोन हजार चोवीसमध्ये congress पक्ष हे शिवसेनेसोबत आहे. शिवसेने आणि congress आणि rashtravadi congress पार्टीची गठबंधन आहे नॉर्थ वेस्ट सीटला. आणि आम्ही खात्रीने सांगू इच्छितो की आमचे जो उमेदवार आहेत अमोल भैया कीर्तिकर हे कमीत कमी दोन लाख मताचे जास्त मतांनी निवडून येणार आहेत. कारण असं आहे की अमोल भैया कीर्तिकर हे ग्रासरूटचे वर्कर आहे, संघटन संघटनमध्ये त्यांची खूप चांगली पकड आहे. आणि संजय निरुपम हे दहा वर्षापासून असफल राजनीतिज्ञ आहेत. दोन हजार चौदाची निवडणूक हारले, एकोणीसची हारले.